आता हीच वेळ आहे, मायबाप शेतकऱ्याला विनंती आहे, आपण एकत्र या. या शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसून हे सरकार या ठिकाणी स्वतःचं घर भरत आहे. या सरकारचं नरडं दाबण्यासाठी, नरड्यावर बसण्यासाठी शेतकऱ्यांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. या लोकांनी स्वतःचे घरं भरून या ठिकाणी गरीब गोरगरीब जनतेला लुटलेलं आहे आणि ज्यावेळी शेतकऱ्याला यांची गरज आहे त्यावेळी यांनी हात वर करून घेतलेले. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं हे राज्य आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, गोरगरीब कष्टकरी जनतेचं हे राज्य आहे, हे स्वराज्य आहे. आणि या स्वराज्यामध्ये आज जगाला पोचणारी जी जमीन आहे ती अक्षरशः वाहून गेली आहे. शेतकरी रडतोय आणि या अशा वेळी यांना राजकारण सुचतंय. आणि म्हणून शेतकरी बांधवांना विनंती आहे हात जोडून की आपण बऱ्याच वेळी एकत्र झालात, बऱ्याच पक्षाच्या मोर्चाखाली, पक्षाच्या झेंड्याखाली आपण गेलात, पण स्वतःच्या मातीसाठी, आपली जमीन आपल्याला खायला देते ती वाहून गेली आहे, आपल्या जमिनीतली माती वाहून गेली आहे, शेतकऱ्याच्या जनावराला या ठिकाणी चारा राहिलेला नाही. मी सिल्लोड तालुक्यातील, पूर्ण मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला विनंती करतो की आपल्या या लढ्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे. जय जवान, जय किसान.